नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर सोनचाफ्याची लागवड जास्त करून कोकणामध्ये सोनचाफ्याची लागवड बऱ्यापैकी शेतकरी करत असतात. म्हणजे अगदी तुमचा पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, म्हणजे सो कोकणामध्ये जी सोनचाफ्याची लागवड आहे, ही सोनचाफ्याची लागवड शेतकरी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी पहिली केली होती आणि चालूमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांनी लागवडी केलेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, सोनचाफा लागवड आणि तुमचा पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुमचा पुणे असेल किंवा साताऱ्यातला काही भाग असेल, काही नाशिकच्या शेतकऱ्यांनी सुद्धा आता सोनचाफ्याची लागवड केलेली आहे. आणि सोनचाफा लागवड करत असताना त्याची लागवड कधी केली पाहिजे किंवा लागवड करत असताना बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्यांना महत्त्वाची समस्या आहे की बाबा ते रोप कुठून उपलब्ध झालं पाहिजे, मी कोणत्या नर्सरीमध्ये सोनचाफ्याचं रोप उपलब्ध असतं किंवा लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे, दोन रोपातलं अंतर असेल, दोन उडीतलं अंतर असेल किंवा त्याला खत व्यवस्थापन असेल किंवा जे प्रॉब्लेम येत आहेत त्यामध्ये रोगकिडींचा प्रादुर्भाव सोनचाफ्यामध्ये कसा आहे, त्याचं पॅकेजिंग आहे, पॅकेजिंग कसं होतं, मार्केटला सोनचाफ्याची विक्री कशी होते, खरंच सोनचाफ्याची शेती शेतकऱ्यांना परवडते का, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सोनचाफ्याची ज्यावेळेस शेतकरी लागवड करणार आहे तर लागवड करण्याच्या अगोदर महत्वाच्या विषयाला कोणत्याही तुम्ही ज्यावेळेस पीक करताय त्यावेळेस मार्केटचा अभ्यास, तुम्हाला कोणत्या मार्केटला याची विक्री करायची. बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी एखाद्या पिकाची लागवड करत असतात आणि नंतर नंतर मार्केट शोधत असतात. पण कोणत्याही पिकाची ज्यावेळेस तुम्ही लागवड करणार आहे, लागवड करण्याआधी मार्केटला त्याची विक्री कशी होते किंवा त्याचं पॅकेजिंग कसं होतं, खरंच त्यामधनं आपल्याला उत्पादन मिळू शकतं का, किंवा मार्केटिंग करत असताना त्यामध्ये काही समस्या येत आहेत किंवा ट्रान्सपोर्टेशन असेल किंवा मार्केटची समस्या असेल. म्हणजे पहिल्यांदा कोणत्याही पीक ज्यावेळेस शेतकरी लावत असतो मार्केटचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही जर आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत, ही आपण पुरंदरमध्ये उभे आहोत आणि पुरंदरपासून अगदी पुणे गुलटेकडी मार्केट जवळ असल्यामुळं इथून शेतकऱ्यांना जो माल विक्री नेला जातो फुलांचा तर तो अतिशय जवळ आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी आता थोडीशी सोनचाफ्याची लागवड केलेली आहे. शेतकऱ्यांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केलं, काही शेतकऱ्यांनी SMS केली की बाबा आम्हाला सोनचाफ्याची लागवड करायची आणि त्याची लागवड करत असताना जे रोप म्हणतो आपण तर बिया रोप थोडक्यात कुठे उपलब्ध होईल. शेतकरी मित्रांनो, सोनचाफ्याच्या ज्या नर्सरी आहेत ह्या जास्त करून तुमचा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोनचाफ्याच्या ज्या नर्सरी आहेत ह्या नर्सरी आहेत. मी तुम्हाला शेवटला ज्या शेतकऱ्यांना सोनचाफ्याचे रोप पाहिजे तर कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा नर्सऱ्यांचा देईन शेवटला, तुम्ही त्याच्यावर व्हॉट्सअप नंबरला जरी मला SMS केला तरी तुम्हाला त्यांच्याशी मी ते कॉन्टॅक्ट करून देऊ शकतो. महत्वाचा विषय आहे की बाबा सोनचाफा लागवड करत असताना बरेच शेतकरी काय करतात, जे रोप आणतायत त्यामधनं काही रोप 6 महिन्याचं असतं, काही वर्षाचं रोप असतं. म्हणजे रोप जेवढं तुम्ही मोठं रोप आणाल ते लवकर चालू होतंय. आता ही जे रोप आणलं होतं अगदी एक वर्षाचं रोप होतं आणि या प्लॉटला आता चालू मध्ये <clears throat> एक वर्ष झालेलं आहे, म्हणजे लागवड करून एक वर्षाचा प्लॉट झालेला आहे आणि चालू मध्ये थोडं थोडं आता जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन चालू झालेलं आहे. महत्वाचा विषय काय की बाबा ज्यावेळेस सोनचाफ्याची लागवड करणार आहे तर कोणते शेतकरी सोनचाफ्याची लागवड करू शकतात? शेतकरी मित्रांनो, सोनचाफा लागवड करताना क्लायमेटचा काही विषय नाही बाबा, जरी जास्त पाऊस असला तरी त्या भागातील शेतकरी सोनचाफ्याची लागवड करू शकता. ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे त्या भागातील सुद्धा शेतकरी सोनचाफ्याची लागवड करू शकता. म्हणजे सोनचाफाच मूळ पीक असे की रानटी पीक आहे, तुमचं जंगलात सुद्धा येऊ शकतं. तुमच्या इव्हन तुमच्या रेग्युलर आपण शेतकरी ज्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये लावतोय त्याच्यामध्ये सुद्धा सोनचाफ्या येऊ शकतो. इव्हन तुम्ही बांधाच्या साईडने जरी सोनचाफ्याची लागवड केली तरी सोनचाफा येऊ शकतो. म्हणजे असं काही नाही की त्याला स्पेशली असं क्लायमेटच सुटेबल पाहिजे. कोणत्याही क्लायमेटमध्ये सोनचाफा हा तग धरत असतो. विषय राहिला की बाबा जमिनीचा प्रकार. शेतकरी मित्रांनो, सोनचाफा लागवड करत असताना फक्त पहिल्या टप्प्यामध्ये काय होतं की जास्त भारी जमीन नसावी, म्हणजे जमिनीमधनं थोडासा पाण्याचा निचरा झाला पाहिजे. काही काय कधी कधी काय होतं की शेतकरी चोपन जमिनीमध्ये जी लागवड करतात मग त्याची वाढ ही वाढ व्यवस्थित होत नसतं. माझ्यासमोर पाहू शकता की मध्यम ते हलक्या स्वरूपाची जमीन आहे, पाण्याचा व्यवस्थित निचरा होते आणि झाडांची जी ग्रोथ म्हणतो आपण ही ग्रोथ शेतकरी मित्रांनो चांगली होत असते. बाहेर जमिनीमध्ये सुद्धा सोनचाफा तुम्ही लागवड करू शकता, फक्त पाणी लीच आउट झालं पाहिजे. म्हणजे वेल ड्रेनेज, ज्या जमिनीची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी चांगली आहे त्या जमिनीमध्ये तुम्ही सोनचाफ्याची 100% लागवड करू शकता. पहिल्यांदा काय झालं की बाबा क्लायमेटचा विषय झाला, जमिनीचा प्रकार झाला. दुसरी गोष्ट, लागवड करत असताना लागवडीचं अंतर. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सोनचाफ्याची लागवड करणार आहे, माझ्यासमोर पाहू शकतो 2 ओळीतलं अंतर हे 10 फूट आहे आणि 2 रोपातलं अंतर हे 12 फूट, म्हणजे 10 बाय 12 वर तुम्ही सोनचाफ्याची लागवड करू शकता. कारण काय होतं की जे झाड आहे हळूहळू हळूहळू मोठं होईल आणि एकदा शेतकरी मित्रांनो सोनचाफ्याची एकदा लागवड केल्यानंतर अगदी झाड एवढी मोठे होतात, पण आंब्याच्या झाडागत ही झाडं मोठी होत असतात. त्यामुळे त्याचं जे लाईफ म्हणतो अगदी 25 30 40, जसं तुम्ही त्याला जपताय अगदी 50 वर्षापर्यंत सुद्धा सोनचाफ्याची एकदा लागवड केल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये तो राहणार आहे. म्हणजे सोनचाफ्याची एकदा लागवड केल्यानंतर बरेच दिवस तुमच्या जमिनीमध्ये सोनचाफा राहणार आहे. एकदा लागवड केल्यापासून तुम्हाला लॉंग टर्म प्रोडक्शन भेटणार. त्या हिशोबाने जर तुम्ही लागवडीचं अंतर 10 बाय 12, काय काय शेतकरी फार 15 बाय 15 वर सुद्धा लावतात, जसं तुमचं जमिनीचं स्ट्रक्चर आहे त्यानुसार तुम्ही सोनचाफ्याची लागवड करू शकता. लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आला की बाबा त्याला जी खड्डे आहेत 2 बाय 2चा खड्डा केला जातो आणि जेसीबीने खड्डा घेऊन त्याच्यामध्ये शेणखत असेल, बाकी तुमची काही रासायनिक खतं असतील, बाकी उन्नी वाळवी लागू नये म्हणून त्या औषध टाकले जातात.
थायमेट असेल किंवा अदर क्लोरो वगैरे टाकला जातो, जेणेकरून वाळवीचा प्रादुर्भाव त्यामध्ये जाणवणार नाही आणि काठी शेजारी लावली जाते. आणि झाडाला जशी गरज आहे पाण्याची तशी तुम्ही जर त्याला पाणी दिलं तर हळूहळू हळूहळू झाड हे मोठं होत जातं. आणि जी वॉटर सोल्युबल खतं आहेत, वॉटर सोल्युबल खतं गरजेनुसार जर तुम्ही दिली त्याला त्याची वाढ आहे शेतकरी मित्रांनो, वाढ चांगली होत असते. तसं रानटी पीक त्याला जास्त रासायनिक खतंसुद्धा देऊ नका. त्याला एक काही जैविक खतं असेल, त्याला शेणखताचा तुम्ही चांगला वापर केला तर तुम्ही सोनचाफामध्ये चांगली जी वाढ आहे झाडांची, ही वाढ चांगली होत असते. महत्त्वाचा विषय आला की आता सोनचाफ्याचे बरेच शेतकरी म्हणतात की बाबा आम्हाला सोनचाफा लागवड करायची, मार्केट कोणतंही. शेतकरी मित्रांनो, मी मागाशी सांगितलं की मार्केटचा अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्ही कोणतंही पीक लावताय, समजा तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये राहताय, काही शेतकरी नगरचे आहेत, काही सोलापूरचे आहेत, मार्केटमध्ये तुम्ही ते पोहोचवलं पाहिजे व्यवस्थित. म्हणजे मार्केटमध्ये त्या मार्केटला तुमची विक्री झाली पाहिजे. काय मार्केटला सोनचाफ्याचे, मुंबई मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, यामध्ये सोनचाफ्याची चांगल्या पद्धतीने विक्री होते. आणि त्याचा 10 फुलांचा पाऊच बांधला जातो, म्हणजे एका पाऊचमध्ये 10 फुलं पॅक केली जातात आणि ती मार्केटला त्याची विक्री होते. महत्त्वाचा विषय आला की बाबा सोनचाफ्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस तुम्ही त्याची तोडणी करणार आहे शेतकरी मित्रांनो, सोनचाफ्यामध्ये जी तोडणी सकाळ आपल्याला करावी लागते, म्हणजे दिवस उगवायच्या आतमध्ये त्याची तोडणी होणं गरजेचं असतं. म्हणजे नाहीतर मग ते काय होतं की बाग जो आतला भाग आहे हा उमलला जातो, म्हणजे फुल उमललं नाही पाहिजे. त्या हिशोबाने जर तुम्ही त्याची तोडणी केली तर तुम्हाला जो मार्केटमध्ये दर आहे हा दर तुम्हाला चांगला भेटत असतो. आता मी मग सांगितलं की ह्या प्लॉटला एक एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे लागवड करून आणि जी झाडं होती, एक वर्षात झाडं होती ज्यावेळेस आणली त्यावेळेस चौथ्या चौथ्या महिन्यापासून प्रोडक्शन चालू झालं. आणि चालूमध्ये जर पाहिलं तर 10-10 फुलाचे पाऊच बांधले जातात, पॅक केले जातात आणि ते मार्केटला पुणे गुलटेकडीला याची विक्री होते. शेतकरी मित्रांनो, जर प्रोडक्शन म्हटलं चौथ्या लागवडीपासून एक वर्षात झाड आणली होती, लागवडीपासून चौथ्या ते पाचव्या महिन्यापासून आपलं प्रोडक्शन चालू झालं होतं. 40-50 पाऊच 10 फुलाचे चालू झाले आणि हायस्टपर्यंत 100 ते 110 पर्यंत आपल्याला पाऊच गेलते. आता चालूमध्ये पाहिलं तर आता कळी भरपूर निघलेली आहे. आता प्रोडक्शन चालू झालं म्हणजे जे जे उत्पादन आहे, उत्पादन तुम्हाला पहिल्या वर्षी कमी, दुसऱ्या वर्षी त्यापेक्षा जास्त, तिसऱ्या वर्षी त्यापेक्षा जास्त आणि हळूहळू जसं झाड मोठं होईल, अगदी काही शेतकऱ्यांची 10 वर्षाची 20 वर्षाची बाग आहेत, त्यांचं प्रोडक्शन अगदी 500 पाऊस 1000 पाऊस सुद्धा सापडतायत. म्हणजे काय येते की झाडाचं स्ट्रक्चर किती मोठं आहे, झाड किती मोठं आहे, झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ किती मोठी, झाडाची शाखीय वाढ किती मोठी, त्याच्यावर प्रोडक्शन शेतकरी मित्रांनो ठरत असतं. आता बरेच शेतकरी, महत्त्वाचा प्रश्न आला की शेतकऱ्यांना जेव्हा सोनचाफ्याची लागवड करायची त्यावेळेस रोप समजत नाही की कुठून आणायची. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सोनचाफ्याची रोपं परचेस करताय, काय होतं की बाबा काही 6 महिन्याची रोपं असतात, काही वर्षाची रोपं असतात. आता ह्या शेतकऱ्यांनी जी रोपं आणली होती, एक वर्षाची रोपं आणली होती आणि 400 ते 450 दरम्यान ह्यांना एक रोप हे पडलेलं होतं. काही शेतकरी अगदी 200-250 रुपयापासून सुद्धा रोप आणतात. म्हणजे जेवढं तुमचं रोप छोटं तेवढं तुम्हाला रोप ते स्वस्त बसणार आहे आणि जेवढं रोप तुमचं सोनचाफ्याचं मोठं तेवढं तुम्हाला रोप हे महाग बसत असतं. महाग म्हणण्यापेक्षा झाड मोठं असल्यामुळे थोडंसं जी कॉस्टिंग आहे ही कॉस्टिंग थोडीशी तुम्हाला 2 रुपये एक्स्ट्रा लागू शकते. पण महत्त्वाचा विषय आला की जेवढं तुम्ही थोडंसं झाड मोठं आणता तेवढं मरीचा वगैरे प्रॉब्लेम तुम्हाला जाणवणार नाही आणि जे प्रोडक्शन म्हणतो आपण हे प्रोडक्शन तुम्हाला लवकर चालू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडं लँड होल्डिंग थोडक्यात लिमिटेड क्षेत्र आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना सकाळी हे फुल तोडणं शक्य आहे ते शेतकरी सोनचाफ्याची लागवड करू शकता. आणि सोनचाफ्याची लागवड म्हणजे काय की लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा लागवड करा आणि अगदी 25, 30, 40 वर्षापर्यंत तुम्ही त्यामध्ये प्रोडक्शन घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला सारखे रोपं लावायची गरज नाही किंवा सारखं त्यामध्ये जे प्रॅक्टिस करायची गरज नाही. फक्त मधल्या भागामध्ये पावसाळ्यामध्ये तुम्ही तणनाशक सुद्धा मारू शकता. प्लस तुम्ही त्यामध्ये आंतरपीक घेऊ शकता. पहिले अगदी 2 ते 3 वर्ष तुम्ही त्यामध्ये आंतरपीक घेऊ शकता. माझ्यासमोर पाहू शकता की यामध्ये भुईमुगाचं जे आंतरपीक आहे, आंतरपीक घेतलेलं आहे. फक्त आंतरपीक घेताना त्याच्या लेवलची हाईटची पिकं घ्यायची नाही. म्हणजे तुम्ही ज्वारी घेऊ शकत नाही, बाजरी नाही किंवा मकाचं पीक घेऊ नका. जे खालची ग्राउंड लेवलची पिकं आहेत जसं तुम्ही पिकं घेतली तर तुम्हाला जी बाकीची वाढ आहे म्हणतो आपण सोनचाफ्यामध्ये वाढ चांगली होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये जे प्रोडक्शन आहे प्रोडक्शन नक्की चांगले आहे. जर तुम्हाला सोनचाफ्याची लागवड करायची असेल तर माझा व्हॉट्सअपला नंबर दिलेला आहे मी, त्याच्यावर तुम्ही नंबर तुम्ही SMS करा, तुम्हाला मी नर्सरीवाल्यांचा नंबर देईन. कारण का नंबर दिला की बरेच शेतकरी नर्सरीवाल्यांना परत सारखा कॉन्टॅक्ट करू शकतात. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज आहे त्या शेतकऱ्यांनी त्यावर नंबर टाका आणि तुम्हाला <clears throat> व्हॉट्सअपला SMS टाकल्यानंतर तुम्हाला मी नर्सरीवाल्यांचा नंबर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि जी महाराष्ट्रात आहेत सोनचाफ्याची तुम्ही कुठे रोपं मागू शकता. जर रोगकिडींचा प्रादुर्भाव म्हटलं तर सोनचाफ्यामध्ये जास्त करून काय नाही की बाबा आळीचा वगैरे किंवा ज्या लाल किडे आहेत त्याचा तो थोडासा फुलामध्ये प्रादुर्भाव जाणवतो. हलक्या हलक्या तुम्ही अगदी प्रोपेक्स असेल, हमला असेल, नॉर्मल करप्यामध्ये M45 असेल, हलक्या हलक्या जर तुम्ही त्यामध्ये फवारण्या घेतल्या तरी ते कंट्रोल होऊ शकतं. आणि असं काही जास्त त्याला रोगकिडींचा प्रादुर्भाव जास्त, रानटी पीक असल्यामुळे रोगकिडींचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये जास्त जाणवत नाही. हे सोनचाफ्या तुम्ही झाड पाहू शकता. ज्यावेळेस झाडाची लागवड करायची त्यावेळेस एक वर्षात झाड आणलं होतं आणि जमिनीमध्ये लागवड करून 1 वर्ष झालं, म्हणजे तब्बल हे 2 वर्षाचं थोडक्यात झाड झालेलं आहे.
म्हणजे लागवड करून एक वर्ष पूर्ण प्लॉटला झालेलं आहे आता ह्या झाडाला. आणि माझ्यासमोर पाहू शकता की शेतकऱ्यांनो कळ्यांची संख्या, म्हणजे काय होतं की पावसाळ्यामध्ये जी कळ्यांची संख्या आहे ही कळ्यांची संख्या मजबूत असते. आणि फुल पाहू शकता, एकदा आपण फुल तोडलेलं आहे, अगदी सुवासिक वास आहे. म्हणजे काय होतं की पावसाळ्यामध्ये जे प्रोडक्शन आहे शेतकरी मित्रांनो, हे प्रोडक्शन आपल्याला चांगले मिळणार. म्हणजे हिवाळ्या आणि उन्हाळ्यापेक्षा पावसाळ्यामध्ये जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन आपल्याला चांगले भेटत असतं. तुम्ही कळ्या पाहू शकता, कळ्यांची संख्या बघा, एका फांदीला अगदी 3, 4, 5, 6 कळ्या आहेत. आणि पूर्ण झाडामध्ये पाहिलं तर अगदी 50 ते 60 कळी. म्हणजे जसं तुमचं झाड मोठं होईल तसं तुम्हाला जे प्रोडक्शन आहे हे प्रोडक्शन सोनचाफ्यामध्ये शेतकरी मित्रांनो चांगलं सापडणार आहे. म्हणजे एकदा झाड 3 वर्षाचं, 4 वर्षाचं, 5 वर्षाचं, अगदी 10 वर्षापर्यंत जर झाड मोठं झालं, आंब्याच्या झाड मोठं उंच झाड होतं आणि जी कळ्यांची संख्या म्हणतो किंवा फुलांची संख्या, ही फुलांची संख्या आपल्याला शेतकरी मित्रांनो भरपूर भेटते. आणि एकदा लागवड केल्यानंतर अगदी 25-30 वर्षापर्यंत अगदी काळजी नाही. त्यामुळं तुम्ही सुद्धा सोनचाफा लावायचा विचार करत असाल, तुम्ही हमखास सोनचाफा लागवड करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो सोनचाफा शेतीतून भरघोस उत्पादन मिळू लागवडीविषयी किंवा रोगकिडी असेल किंवा पाणी व्यवस्थापन असेल किंवा खत व्यवस्थापनाविषयी किंवा रोपांविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
शेतकरी मित्रांनो सोनचाफा लागवडी.
आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.